नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की आनंदाची बातमी आली रे, या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झाले आणि ज्यांना आले नाही आहे त्यांनी अपात्र लिस्टमध्ये नाव बघायचं आहे. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. तर बघा बहिणींनो, व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा एक महत्त्वाची सूचना देतो आहे, ती की अशी आहे की बघा, लाडकी बहीण योजना चालू झाल्यापासून विविध चॅनलवाले तुम्हाला खोटी माहिती देत आहे. थंबनेलला एक ठेवतात, काही सांगतात की एक लाख रुपये भेटणार आहे बहिणींना आणि आतमध्ये वेगळीच माहिती देतात. म्हणजे तुमची ती सरळ सरळ ते फसवणूक करत आहे, तुमचा अमूल्य अग्र असा वेळ वाया घालवत आहे. तर यांच्यापासून वाचण्यासाठी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं तर आणि तरच तुम्हाला खरी माहिती भेटेल आणि व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. त्याच्यामुळे तुमचा वेळही वाया जाणार नाही आणि तुम्ही खऱ्या माहितीपासून वंचितही राहणार नाही. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलंच एकमेव असं चॅनल आहे जे की लाडक्या बहीण योजनेविषयीची खरी माहिती देतं. बाकीचे भामटे लोकं तुम्हाला फसवतात. त्याच्यामुळे सर्वांनी, सर्व लाडक्या बहिणींनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. आता मेन महत्त्वाच्या मुद्द्यावरती येऊया की कुठल्या लाडक्या बहिणीच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले आहे हे मी तुम्हाला सांगतो. बघा ब इथं बहिणींनो आणि भावांनो, जे काही भाऊसुद्धा माझे व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी सांगतोय, बहिणीसाठी बघत असतात ते व्हिडिओ. तर के वाय सी केलेल्या बहिणींच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा झालेले आहे. आत्ताची ही बातमी आहे लेटेस्ट, मी स्वतः सांगत नाही आहे, ऑफिशियल वेबसाईटवरती याची माहिती आलेली आहे. आता के वाय सी तुम्ही म्हणसाल की मी के वाय सी केली, काही काही बोलतील की मीही के वाय सी केली, भरपूर लाडक्या बहिणी बोलतील की आम्ही के वाय सी केली पण आम्हाला जमा झाली नाही आहे. तर त्याचं एकमेव कारण आहे, ज्यांनी के वाय सी केली तरीसुद्धा जर का तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले नसतील तर तुमचा अजून तुमच्या जिल्ह्याचा सर्वे झालेला नाही आहे. तुमच्या जिल्ह्याचा सर्वे झाल्याच्यानंतर म्हणजे जरी तुम्ही के वाय सी केली तर तरीसुद्धा तुमचा सर्वे झाल्याच्यानंतर तुम्हाला हे तीन हजार रुपये जमा होणार आहे. आता ज्या ज्या बहिणीचा काही काही जिल्ह्यामध्ये सर्वे कंप्लीट झाला तर त्यांना ऑगस्ट आणि सप्टेंबरचे हे दोन हप्ते म्हणजे टोटल तीन हजार रुपये हे त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करण्यात आलेले आहे. आणि ज्या बहिणींचा सर्वे बाकी आहे, सर्वे आता तुम्ही म्हणसाल की सर सर्वे कोण करणार आहे, तर महिला व बालविकास विभाग सर्वे करणार आहे जिल्हा स्तरावरती आपापल्या जिल्ह्याचा. तर तुमच्या जिल्ह्याचा जसा जसा सर्वे पूर्ण होत येईल तसतसे तुम्हाला पैसे पडून जातील. ज्या बहिणींनी के वाय सी केली नसेल तर त्या बहिणींनी के वाय सी करून घ्या. आता त्याच्यानंतर ज्यांना आलेच नाही पैसे, आतापर्यंत ज्यांना एकही रुपया आलेला नाही आहे किंवा हे दोन्ही हप्ते पडलेले नाही आहे, के वाय सी केली तरीसुद्धा हप्ता जर आला नसेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी सूचना आहे की ऑफिशियल वेबसाईटवरती डब्ल्यू डब्ल्यू डॉट Ladki Bahin dot G O V dot in या वेबसाईटवरती जा. तिथं प्रत्येक जिल्ह्याची अपात्र लिस्ट इथं त्यांनी टाकलेली आहे, सरकारने आत्ताच टाकलेली आहे, अपडेटेड झालेली आहे, तुम्ही ती बघू शकताय. डब्ल्यू डब्ल्यू डॉट Ladki Bahin dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन तिथं तुम्हाला जर का पैसे आलेले नसतील, तुमच्या जिल्ह्यामध्ये जर इतरांना आले असेल, शक्यतो ज्यांचा सर्वे बाकी आहे त्यांना आलेलेच नाही आहे, पण जर का फॉर्म तुमचा अपात्र झाला असेल तर त्यांनी अपात्र लिस्ट जिल्ह्यावाईज टाकलेली आहे. जसे जालना असेल, धुळे असेल, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, मुंबई, मुंबई उपनगर वगैरे सर्व जे काही छत्तीस जिल्हे आहे महाराष्ट्रातले, सर्व जिल्ह्यामधील अपात्र लिस्ट त्यांनी टाकलेली आहे. तर मी तुम्हाला आत्ताच वेबसाईट सांगितली आहे, त्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि तिथे जाऊन चेक करायचं तुमचं नाव अपात्र लिस्टमध्ये आहे की नाही म्हणून. जर तुम्हाला नसलं चेक करता येत तर कुठल्या जिल्ह्याची लिस्ट तुम्हाला लागते ते मला सांगा, मी त्या जिल्ह्याची लिस्ट लवकरच टाकून देईन. ती तुम्हाला कुठं भेटेल तर मी त्याच्यावरती एक व्हिडिओ आणेल, ठीक आहे, की कशी का चेक करायची म्हणून त्यावरती एक व्हिडिओ आणतो. जर का तुम्हाला जर सापडत असेल मी सांगितलेल्या वेबसाईटवरती तर अतिउत्तम, जर सापडत नसेल तर मला तशी कमेंट करा, एक नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येतो की कशा पद्धतीने अपात्र लिस्ट चेक करायची आहे म्हणून. वेबसाईटवरती जायचं, तिथं सरळ सरळ सर्व जिल्ह्यांच्या अपात्र लिस्ट दिली आहे. जर का त्या अपात्रामध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा इथून पुढे हप्ता मिळणार नाही आहे. नक्की तिथे तुमचं नाव तुम्ही चेक करून घ्या, ठीक आहे. आशा करतो बहिणींनो संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल. जाता जाता परत एकदा सांगतोय, महाराष्ट्रातलं आपलंच एकमेव चॅनल आहे जे की खरी माहिती तुम्हाला देत असतं, त्याच्यामुळे नक्की बहिणींनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. व्हिडिओला लाईक करा. काही अडीअडचणी असतील लाडक्या बहीण योजनेविषयीच्या तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, नक्की त्याच्यावरती आपण व्हिडिओ घेऊन येऊ, ठीक आहे बहिणींनो. तर धन्यवाद हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.